काल मी एक आवाहन मनोज जरांगे पाटलांना केलं होतं की मुंबईमध्ये तुमच्या नावानं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना पाठिंबा दिला गेलेला आहे, त्यावर तुमचं स्पष्टीकरण यावं. या गोष्टीनंतर मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा असं म्हटलं की मुंबईमध्ये ठाकरेच पाहिजे आणि असं म्हणून मनोज जरांगे पाटलांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ठाकरेंचा प्रचार करण्याचा उद्योग केलेला आहे. माझं काय मनोज जरांगे पाटलांच्या विषयी मत काय दूषित नाही, कलुषित नाही. आज तिळगुळ आहे, त्या तिळगुळा दिवशी तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हटलं जातंय, पण मी तिळगुळ घ्या नुसतं गोडगोड बोला यापैकी मी माणूस नाही. तिळगुळ घ्या आणि खरं खरं बोला अशा भूमिका मांडणारा मी माणूस आहे आणि मी त्या मांडत असताना कोणाचीही तमा बाळगलेला माणूस नाही. म्हणून मी एक सांगतो की मनोज जरांगे पाटलांना मुंबईतल्या सत्य परिस्थितीचा अभ्यास नक्कीच असणार आहे. तिथं मुंबईमध्ये, संपूर्ण मुंबईमध्ये परिक्षेत्रात मराठा जातीची संख्या किती आहे याचा अभ्यास मनोज जरांगे पाटलांनी केलाय का? बरं, मुंबईमध्ये मराठवाड्यात जेवढी तीव्रता आहे आरक्षणाच्या बाबतीतली, आपल्या जातीवरच्या अन्याया बाबतीतली, तेवढी जात म्हणून तीव्रता मुंबईमध्ये आहे का ह्याचा अभ्यास त्यांनी केला असेलच. ज्या माणसानं आधी सगळ्यात पहिल्यांदा त्या प्रशांत सावंत नावच्या माणसानं प्रेस घेतली, त्या प्रेसमध्ये प्रशांतने असं सांगितलं होतं की तीन माणसं गोळा होऊन की आमचा मराठा क्रांती मोर्चाचा ठाकरेंना मुंबईत पाठिंबा आहे. बैठक झालेली होती का? म्हणून जरांगे पाटील प्रत्येक वेळेस सुद्धा विचारतात की बाबा मी कुठलीही गोष्ट करताना समाजाच्या आधी बैठक घेतो आणि बैठक घेऊन मी माझ्या भूमिका जाहीर करतो, आधी समाजाला विचारतो. मग तसं राज ठाकरेला आणि उद्धव ठाकरेंना पाठिंबा देत असताना मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाची बैठक बोलवली होती का? आणि त्यांच्या माणसाच्या तोंड तोंडाकरवी त्यांनी तसं बैठक घेऊन सांगितलेलं आहे का नाही आम्ही मुंबईत ठाकरेच पाहिजे, ही भूमिका सगळ्या समाजानं सांगितली आणि मी जाहीर केली, असं ते झालंय का? हाही प्रश्न आहे. माझं अजून एक तिसरं म्हणणं आहे की जर समजा आपल्याला राजकीय भूमिकाच घ्यायची आहे तर मंगेश साबळेसारख्या माणसाला आपण का पाठिंबा देत नाही? तो तर बिचारा दिवस रात्र झटलेला होता. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, महाराष्ट्रामध्ये मुंबई परीक्षा क्षेत्रात म्हणजे बी एम सीमध्ये मराठ्यांची संख्या फारच कमी आहे. तिथं काय तुम्ही सांगितलं नाही सांगितलं आहे, तिथं नगरसेवकाचं काम, सरकारचं काम, बाकी उद्धव ठाकरे, तिथे हिंदू मुस्लिम किंवा मराठी ह्या गोष्टीनं मतदान होईल जाईल, तो पार्ट वेगळा आहे. मनोज जरांगे पाटलांचा खरा प्रभाव कुठं असता आहे, जे धग कुठं आहे मराठवाड्यात आपल्या. मग आपल्याला संभाजीनगरमध्ये का बोललो नाही आपण की इथं संभाजी नगरमध्ये हा अमुक पक्ष पाहिजे? नांदेडमध्ये आपला मराठा समाजाचा प्रभाव आहे, तुम्ही बोलला तर त्याचा काय वर खाली होऊ शकते, तिथं आपण काय बोललोय का? जर फार फार जाऊ द्या, बीड महानगरपालिकेमध्ये आपण काय भूमिका सांगितली का? जाकरत काय सांगितलं असेल तो वेगळा आहे. जालन्यामध्ये कुठला समाज कुठला पक्ष पाहिजे ही भूमिका घेतली आहे का? कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये असं नाही. मग मुंबईतच काय घेतलंय? बरं, मुंबईत तुम्ही ठाकरेंचा म्हणताय का बरं? ज्या ठाकरेंनी मराठा क्रांती मोर्चाच्या वेळेस मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणून अशी एक विक्षिप्त ही तयार केली होती. बरं, तुमचं असं म्हणणं आहे का की बाबा मुंबईमध्ये आम्हाला ज्यावेळेस सरकारनं दाणापाणी बंद केला होता, आमचं काय खायचं प्यायचं बंद केलं होतं, त्यावेळेस ठाकरेंनी असं पूर्णपणे मराठा समाजाला धान्यांची अन्नधान्याची कोठार खुली केली आणि ठाकरे उघड उघड मराठ्यांच्या बाजूने आले, असं झालंय का? तर नाही. त्याही वेळेस सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी ज्यावेळेस आप तो व्हिडिओ जो आहे व्हायरल झालेला, तो व्हिडिओ माझा आहे की बाबा आता इथं आमचे मंडळ व्हायला लागलेले आहे, पण तुम्ही पण बोलला, जरांगे पाटील पण बोलले, आणि महाराष्ट्रातून सगळ्यात पहिला जर मदतीचा फोन कुठून आलेला असेल तर तो आमच्या धाराशिवच्या एका गणेश नावच्या पोरानं, ज्याचं हॉटेल आहे मुंबई पुण्यामध्ये, त्यांनी म्हणले की आता आपण यंत्रणा घेऊन येणार, मग आम्ही ही भूमिका घेतल्या. त्यानंतर कराडमधल्या लोकांनी, कोल्हापूरमधल्या लोकांनी, आणि ह्या सगळ्यांच्या बरोबरीनं आधी जर सगळ्यात पहिल्यांदा फोन करणाऱ्यांपैकी कोण असेल तर ते श्रीकांत शिंदे साहेब होते. त्यांनी गपचूप सगळीकडे मदत सुद्धा पोचवली, पण त्या लोकांनी कधी अशी मागणी केली आहे का की नाही नाही आम्ही मरा मराठा क्रांती मोर्चामध्ये मदत केलेल्या आणि आम्हाला तुम्ही मतदान टाका, असं कधीच नाही. मराठा क्रांती मोर्चा असो किंवा आता तुम्ही आंदोलनाला बसल्यानंतर, जरांगे पाटील आंदोलनाला बसल्यानंतर जवळपास शंभर दीडशे पोरांनी आत्महत्या केल्या. त्या प्रत्येक घरात एकनाथ शिंदे साहेबांनी कुणाला जगाला मार्केटिंग न करता मदत पोचवलेली आहे. करोडो रुपये स्वतःचे तिथं आपल्या सामान्य कुटुंबाच्या मध्ये पोचवले, आमच्या तानाजीराव सावंत साहेबांनी पोचवले. तरी मराठा जात म्हणून तुम्ही मला मतदान द्या असं कधी कोणी बोलले का? मग आपण मराठा जात म्हणून एखाद्या पक्षाला फेवर करण्याचं कारण काय? या बाबतीत सुद्धा मराठा समाजानं चिंतन करण्याची गरज आहे. अरे आपले पोरं उभा आहेत, सगळीकडे उभे आहेत, फक्त मराठ्यांच्या मतदानाला द्या, तुझा पक्ष कोणता, हा कोणता, तो कोणता म्हणू नका, पण मुंबईत ठाकरेच पाहिजे हा आग्रह कशासाठी? मुंबईत एकनाथ शिंदे पाहिजे. अरे आपला मराठा समाजाचा आहे शिंदे साहेब, का नको, का ठाकरे पाहिजे? काय कमी केले शिंदे साहेबांनी? त्यांच्या पक्षात सुद्धा मराठा आहेत, भाजपमध्ये पण मराठ्याचे पोर आहेत, उद्धव ठाकरेंच्या इथं मराठा पोर आहेत, राज ठाकरेमध्ये पण मराठ्यांची माणसं उभे असतील. तुम्ही मराठा समाजाचे जर नेते आहेत तर तुम्ही मराठा समाजाच्या पोरांना निवडून द्या असं म्हणा ना. पण हे करत असताना आग्रह मनोज जरांगे पाटलांनी ठाकरेच पाहिजे वगैरे असं फेवर कुणाचं हे करू नये. समजा ते जिंकलेच तर त्यांनी क्रेडिट मराठा समाजाला मिळणार आहे का?